नीतू कपूर आणि ऋषी कपूर हे बॉलिवूडमधले 70-80च्या दशकातले सुपरहिट कपल. त्यांचं लग्न एकदम थाटात झालं, पण त्यात असं काहीतरी घडलं जे ऐकल्यावर हसू आवरणारच नाही. तर चला जाणून घेऊया काय गमती जमती घडल्या त्या लग्नात. 1974 मध्ये झेरीला इन्सान या चित्रपटाच्या सेटवर दोघांची भेट झाली आणि हळूहळू ते एकमेकांच्या प्रेमात पडले. जानेवारी 1980 मध्ये नीतू आणि ऋषी यांचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. विशेष म्हणजे हा लग्न सोहळा तब्बल 20 दिवस चालला होता. पण गंमत म्हणजे ऋषी कपूर यांना गर्दीची भीती वाटायची, त्यामुळे लग्नात घोड्यावर चढायच्या आधीच ते बेशुद्ध पडले. मग काय, नीतू कपूर गोंधळली आणि दोघांनीही थोडं मन शांत ठेवायला ब्रँडी पेली, पण ती चढलीच आणि मग काय, सप्तपदी घेताना दोघंही दारूच्या नशेत होते. आणखी एक मजेशीर किस्सा सांगू. काही खिसे कापू चोर पाहुण्यांच्या वेशात लग्नात घुसले होते. ते गिफ्ट देऊन गेले, पण गिफ्ट उघडलं तेव्हा त्यात निघालं दगड आणि चप्पल. हो, आज ऋषी कपूर आपल्यात नसले तरी त्यांच्या या लग्नाच्या धमाल आठवणी कायम आपल्याला हसवणार. त्यांचं लग्न एखाद्या मूवी सारखं होतं आणि आठवणी तर सुपरहिट. अजून अशा अफलातून फिल्मी किस्स्यांसाठी Dainik Bombabomb नक्की फॉलो करा.